लातूर जिल्ह्यामध्ये सततच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. दोन दिवसांपासून होत असलेल्या सततच्या पावसामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जनजीवन हे विस्कळीत झालेलं आहे. नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. लातूर जिल्ह्यातून मांजरा, तेरणा आणि तावरजा तुडुंब भरून वाहत आहे. सततच्या पावसानं लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं पाहायला मिळत आहे. मांजरा नदीच्या काठावर असलेल्या शिवणू खुर्द येथील शेतकरी महेश यशवंत तत्तापुरे या शेतकऱ्याची साधारणतः एक एकर जमीन मांजरा नदीच्या प्रवाहाने खचून प्रवाहाने खचून गेलेली आहे. शेतकऱ्यांची मागणी आहे बॅरेज समोरील बाजूस असलेल्या वॉल बांधून द्या घ्यावी, पिचिंग करावी आणि भराव हे कामे लवकर पूर्ण करून द्यावे व झालेली भरपाईची मागणी शेतकरी करताय. अधिकचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी, पाहूयात.
चालू. नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या दोन दिवसाच्या सततच्या पावसामुळं मराठवाड्यामध्ये हाहाकार माजलेला आपण पाहतोय. लातूर जिल्ह्यामध्ये तेरणा, मांजरा, आत्ता आपण आहोत लातूरचे जे उपजीविका भागवणारी मांजरा नदी आहे, या नदीच्या शिवणीच्या बॅरेजवर आपण आहोत. गेल्या दोन दिवस सततच्या पावसामुळं मांजरा नदी तुडुंब भरून वाहिलेला आपल्याला पाहायला मिळतंय आणि याच मांजरा नदीच्या काठावर या शिवणी खुर्द जे शेतकरी आहेत, या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. कशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे, आपण शेतकरी आपल्यासोबत आहेत, नेमक्या काय मागण्या आहेत, जलसंधारण मंत्री जे आहेत ते याकडं त्यांचं लक्ष आहे का? जे लातूरच्या महिला जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे आहेत यांचं या मांजरा नदीच्या काठावर असणाऱ्या शेतकऱ्यांकडे यांचं लक्ष आहे का? त्या वा प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आपण या ठिकाणी या मांजरा नदीवर आज या ठिकाणी शेतकऱ्यांची भेट घेतोय. काय सांगाल सर, काय नाव आहे आणि काय नुकसान झालं तुमच्या शेतीचं?
माझं नाव महेश यशवंतराव तत्तापुरे. माझं नाव महेश यशवंतराव तत्तापुरे, हां, राहणार शिवणी खुर्द. माझं बॅरेजच्या खाली असं ने जमीन आहे आणि कंटिन्यू दोन हजार एकवीसपासून माझी जमीन खाचत आहे, तरी ह्याच्याकडे शासकीय यंत्रणा लक्ष देत नाही. दोन हजार एकवीसपासून मी पाठपुरावा करतो आहे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, इथले इंजिनियर सगळे सगळे कर फक्त हो नाही हो न म्हणून टालामटोला करते. ह्या वर्षी माझे अर्धा पाऊण एकर क्षेत्र गेले, एक एकरच्या जवळपास जास्त गेले क्षेत्र. ऊसाचं नुकसान झाल्यावर त्यांचं काही त्याचे बघण्यास त्यांनी ही करत नाहीत, तेवढं मला स स ऊस ही देत नाहीत त्यांनी
भरपाई.
भरपाई. माझं तिथलं काम हो, वॉलचं काम होणे बाबत आपलं त्यांच्याकडे मागणी आहे, वॉलचं काम होणे, पिचिंग होणे आणि काही आपले झालेले ऊसाचे नुकसान भरपाई मिळणे, तरी त्यांनी काही बघत.
आपण बरेच वेळा पाहिलं की मांजरा नदीला जेव्हा जेव्हा पूर येईल त्यावेळेला मांजरा पट्ट्यातील शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आपण बरेच वेळाला पाहिलं आहे. यापूर्वी सध्या जेव्हा पूर आला त्यावेळेला सुद्धा जे शेतकरी आहेत लातूरच्या उपजीविका भागवणारी जे मांजरा नदी आहे या काठावरचे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्यानंतर वेळोवेळी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देतात, महसूल विभागाला निवेदन देतात, जे संबंधित अधिकारी आहेत यांचेसुद्धा बऱ्याच वेळेला भेटी घेतलेला आपल्याला पाहायला मिळते. आणि शेतकऱ्यांना सांगितलेल्याप्रमाणे जे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे, अनेक वेळेला आपण पाहतो की यांच्या हातामध्ये जे आहे अनेक वेळेला यांनी पत्रव्यवहार शासनासोबत जे संबंधित अधिकारी असतील यांच्यासोबत यांनी पत्रव्यवहार केलेला आहे, मात्र यांच्याकडं शासनाचं दुर्लक्ष आहे. आपण कालच पाहिलं आहे दोन दिवसापूर्वी जे भुसणी शिवारातील जे शेतकरी आहेत आणि जे तावरजा नदीला पूर आल्यानंतर त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी गेलं आणि तावरजा नदीच्या पुरामुळं जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, शेतकऱ्यांना आत्महत्या केलेला. आज मराठवाडा मराठवाड्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून सतत सततचा या ठिकाणी मुसळधार पाऊस होतोय आणि मराठवाड्यातील जे नद्या तुडुंब भरून वाहत आहेत याच्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं या ठिकाणी नुकसान होतंय आपण पाहतोय. कशा प्रकारे या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान झालंय, यापूर्वी तुम्ही किती म्हणजे निवेदने दिलेत आणि कुणा कुण्या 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 अधिकाऱ्याला मिळा भेटले?
यापूर्वी एक एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला चार पाच सात आठ वेळेस भेट झालेली आहे. पण इथल्या इन्चार्ज शिव इंजिनियरला पाच सात वेळेस भेटले, पण त्यांचा काही प्रतिसाद भेटत नाही. प्रत्येक वेळेस जाऊन त्यांनी ओळख सुद्धा देत नाहीत. नाव काय काय नाही, होईल करील असं उडवाउडवीची उत्तरं देतात. आपल्याला त्यांनी सहकार्य काही करत नाही.
नेमकं काय मागणी आहे कुणाकडे?
मागणी पी वॉल पिचिंग आणि आपले रान भरून देणे काळी माती टाकून, हे मागणी.
हम्म, हम्म,
आणि नुकसान भरपाई झालेल्या ऊसाची क्षेत्राची.
हम्म. ऊस वाहून गेला का?
ऊस वाहून चालला आहे, आता आणि जास्त प्रमाण होणार आहे त्याचं नुकसान व्हायचं आहे.
हम्म. किती शेतकरी असं झालंय का तुमचं वय?
आमचे दोघं तिघं भाऊ आम्ही, तिघा भावाचं तिघा भावाचं नुकसान झालेले, त्यांनी काही दाद देत नाही.
हां, दोघा तिघा. जे या पाटबंधाऱ्याच्या संदर्भातले अधिकारी असतील यांनी तात्काळ याचा पंचनामा करून योग्य ती कारवाई करून शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावा. जी शेतकऱ्याची मागणी आहे तातडीनं या मागणीकडं शासनानं लक्ष करावं, अन्यथा काही जरी इथं शेतकऱ्याच्या संदर्भामधली हानी झाली किंवा काही नुकसान झालं, आज आपण पाहतो की मराठवाड्यामध्ये बरेच शेतकरी या नुकसानीच्या संदर्भामध्ये आत्महत्या करतात, असे प्रकार घडू नयेत यासाठी प्रशासनानं याकडं गरज आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, शिवनी खुर्द, लातूर.